रिपाई आठवले गटाचा उपविभागीय अभियंता अधिकारी यांना घेराव. मनमाडला उड्डाणपूल किंवा बाह्यवळण रस्ता करण्याची रिपाई आठवले गटाची मागणी. नाशिकच्या मनमाड शहरातून जाणाऱ्या इंदोर पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांच्या रहदारीने होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे हा रस्ता बायपास कवळाने निमगाव मार्गे नांदगाव, येवला व कोपरगाव शिर्डी अशी करण्यात यावी, अशी मागणी रिपाई आठवले गटाने उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे व्ही के आव्हाड यांना घेराव घालत निवेदन दिले. गेल्या अनेक महिन्यांपासून मनमाड शहरातून जाणाऱ्या इंदोर पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची रीघ लागलेली असते. त्यामुळे या रस्त्यात दोन ते तीन मिनिटे जरी वाहने उभे राहिली तर लांबच लांब रांगा वाहनांच्या लागतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. परिणामी शहरातील लोकांना रस्त्यावरून रहदारी करताना मोठ्या प्रमाणात मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते. या महामार्गावरून वाहतुकी प्रश्नावरून शेकडो निष्पाप लोकांचे बळी देखील गेले आहेत. रहदारी सुरक्षित राहील याची प्रशासनाने नोंद घ्यावी, अन्यथा रिपाई आठवले गट जनहितार्थ तीव्र आंदोलन हाती घेईल असा इशारा यावेळी देण्यात आला. Awaaz N News Marathi, Manmad.
आपण दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने मी वरिष्ठ कार्यालयाकडे याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर यासंबंधी निर्णय मिळेल याची याचा पाठपुरावा करेल.
आणि उपअभियंता साहेब पी डब्ल्यू डी यांना आम्ही एक निवेदन माननीय राजा आहिरे यांच्या नेतृत्वाखाली देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही. आणि त्यांनी आम्हाला अल्टिमेटम दिलेलं आहे की जर लवकरात लवकर आम्ही याचा पाठपुरावा करू, कारण की तो प्रश्न जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी संबंधित आहे, तर आम्ही त्यांना त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी आजचं आंदोलन जे आहे तूर्त स्थगित केलेलं आहे, तूर्त. आणि हा हे आंदोलन पुढेही कंटिन्यू जोपर्यंत याला पर्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. कारण की आता या नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या माध्यमातून बायपासचं त्या ठिकाणी प्रोसिजर चालू आहे, परंतु सध्या जी जड वाहतूक आहे ती वाहतूक येवला मार्गे नांदगाव, नांदगाव मार्गे त्या ठिकाणी घोडेगाव किंवा कवळाणे येथून मालेगावला किंवा इंदोरकडे जावे. तसेच मालेगावहून येणारी जी वाहतूक आहे ती कवळाणे, नांदगाव, निमगाव या मार्गे येवल्याला वळवण्यात यावी अशी या या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जर लवकरात लवकर त्यांनी ही वाहतूक कोंडी थांबवली नाही तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आर पी आयच्या पॅटर्नने कुठल्याही क्षणी तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन करू व होणाऱ्या परिणामास संबंधित अधिकारी व प्रशासन जबाबदार आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.